हाय सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्व? काय सकाळ सकाळी स्वयंपाक करायचं, किचनवर बसून डोकं हलवायचं. थोडी थोडी बुद्धी बिद्धी आहे का? चलती का नाही का? मीठ भरले डोक्यात, आरसा नाही. हाय सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? तर माझ्या दिवसाची सुरुवात इथूनच होती बघा, तुम्हाला खरं सांगते. ह्याच्याशिवाय दिवस चांगला जात बी नाही, दिवसाची सुरुवात बी होत नाही. कारण काही माणूस वागतच असं एक एक वेळेस लहान लेकरासारखं. मी इथं स्वयंपाक करायला घेतलाय आणि इथं काल हे केली.
कांदा काप पटकन.
आणि तुम्हाला खरं सांगते, लोखंडे साहेब ना रडत होते माझ्याशी. कम रडत होतात
कांदा कापला म्हणून.
गा बसा. बघा किती मदत करायला लागले तुम्हाला, लय मदत करते. हातवरी करून दाखवा त्यांना किती मदत करायला लागते तुम्ही.
नाही, तू एकुलती एक आहे बायको माझी, त्याच्यामुळं
आणि लोकांना काय चार चार आहेत का काय? तुम्हाला एकुलती काय?
मला तर आहे एकुलती एकच.
लोकांना चार चार, सगळ्याला एकुलती एकच आहे. एक भेटणं मुश्किल आहे इथं. चार बायका जसं काय लयची इमानदारीत असं लागला बोलायला. लय नाकाने वांगे नका सोली जाऊ.
कसं होते ते बाया सोलू शकतात. नाकाने वांगे,
तुम्ही माझ्या डोक्यात जायचं नाही सकाळ सकाळ. तुम्हाला मी आता सांगायला लागले हा.
नाकाने वांगे बाई सोलू शकते.
तुम्हाला मी आता शेवटचं पहिलं सांगायला, सकाळ सकाळ डोक्यात जायचं नाही, नाही तर खायला लागली हे बी भेटणार नाही, उपाशी जावं लागेल. करायला लागली इथं
बाहेर गेल्यावर त्याला काय मोठ्या हॉटेलमध्ये जाईन मी बी.
काय काय
एकटाच <clears throat> एकटाच ते
इकडं बघा, मोठ्या हॉटेलमध्ये जाणार मी काय घराच्या बाहेर राहते काय? हा जाताना ना किती दिवस खाताना हॉटेलमध्ये?
एकटाच जाईन. चला लगेच निघतो.
पुन्हा घरात एंट्रीच नाही. किती दिवस खातान? महिनाभर, पंधरा दिवस खातान.
कवर बी
पुन्हा कधी ना कधी तर घराची आठवण येईल ना.
कवर बी खाईन मग.
पण मग कधी ना कधी घराची आठवण येईल ना. झोपायला हॉटेलमध्ये झोपताना का घरी तर यावं लागेल ना.
स्लॅब आहे ना वरी.
टेरेसला कुलूप लावलेले घर माणसाने स्लॅब हायनेवरी.
चावी आणणार आहे मी त्यांच्याकडून. तुला माहिती चावी घेतली त्यांच्याकडून.
किती फेक येतात हो तुम्ही? हा तेवढं पण नाही फेका माणसाने. फेकण्याची हद्दच पार करतात. राहू द्या, नका उपकार करू. दोन लसणाच्या कांड्या सोडल्यात म्हणून उपकार होतच.
नाही, मला खायला भेटणार आहे म्हणल्यावर करावं लागेल पोटासाठी थोडं
हो
थोडं उगं.
हो लय उपकार करताय तुम्ही.
उरक ना लवकर. दिवसभर काय कुत्रे सांभाळते काय गलीमधले?
तुम्ही लय नाटकं करू नका. मी तुम्हाला आता ठोंबेच घालीन डोक्यात, फुटलं तर फुटलं, मी नाही विचार करणार पुन्हा. केस वडायचा डोक्यात हात लावायचा काय समज आहे हो?
टमाटे द्यावं त्यातलं मॅडम, टमाटे द्या त्यातलं.
खाशी येईन म्हशीचं जाऊन आता.
घ्या घ्या लवकर टमाटे घ्या कापून.
टमाटर घाल कापायचे, भजे करायले मी गरम गरम खायला तुम्हाला.
भजी
हां म्हणजे तुम्हाला ताकद येईल ना मला हाणायला.
सॉरी सॉरी, घ्या घ्या लवकर घ्या करा.
जा तिकडं. सॉरी सॉरी, मला नाही गरज तुमच्या सॉरीची. माणसाने उगा माया केली की उगा लाडाचं शेतात काय गरज आहे हात उघडायची आणि धावायची.
कुठला पटकन उरका.
तुम्ही जर असे नाटकं केले ना तर खरं सांगते मी सोडून जाईन ना, वापस पण नाही यायची मी.
आरू इकडे ग.
पसरली ती पसरू द्या.